Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे. आज थोडी लवकर उठली, लवकर म्हणजे खूप लवकर पण नाही, साडेआठ वाजता उठले, पण रेडी लवकर झाली. नाहीतर मी एवढं तशीच बसते, लवकर आंघोळ नाही करीत, काय नाही, नुसतं मोबाईल पाहते. पण का काय माहिती, घरी असल्यावर बरोबर सगळी कामं सुरळीत होत्या, लवकर उठून सगळं वेळेवर होतं. इथं लवकर उठले आणि लेट उठले तरी आळसच येत. आज मला उपवास आहे, कारण आज आहे अंगारक चतुर्थी, म्हणजेच मंगळी चतुर्थी म्हणतो आपण त्याला. तर मला उपवास आहे, मला आणि मम्मीलाच उपवास आहे, बाकी नाही घरात कोणाला. तर मम्मी गेली आहे गाईंना पाणी पाजायला, तोपर्यंत मी खिचडी बनवते, म्हणजे मग आल्यावर आम्ही फराळाचं करू. या फराळाचं करायला. हे बघ, रक्षाबंधनचा ब्लॉग पाती. चला, मस्त जेवण वगैरे झालंय आणि थोडा वेळ मोबाईल बघितला. आता खूप झोप येते, पण म्हटलं आता लस्सी पिऊ, कारण बाहेर इतकं ऊन आहे, पावसाळा आहे म्हणायला, पण इतकं ऊन पडतंय कडक उन्हाळ्यासारखं आणि खूप गरम होत होतं, म्हणून म्हटलं जरा लस्सी पिऊ. परवा आणली होती पण लक्षात पण नाही राहिलं, मग म्हटलं आज उपवास आहे तर आज जरा लस्सीच पिऊ. झोप झाली आत्ताच, खूप वेळ झोपले होते आज. जशी आली तशी मी दुपारी झोपलेले नाही, पण आज काय माहिती लई झोप आली, मग दुपारी झोपले होते. आणि आता जरा चहा घेते मस्त. या चहा घ्यायला. आलेला आहे. मम्मी काय झालं माहिती का, बॅट बॅट खेळत होता बरं का आत्ता, ती बॅट अशी खेळता खेळता डायरेक्ट डोक्यालाच लागली.
कोणाची त्याच्या?
हा, कुठे कुठे गेला त्याला विचारा ना.
कुठं लागली?
आणि डोकं चोळीत होतं केव्हा.
कुठं लागली बॅट?
या बा या बाई.
नाही हो, काय ऐकत ते.
डोक्याला लागली काय असं बॅट डोक्याला लागलं तर अशी बॅट काय खेळत होता?
नाही हो, काही नाही लागली.
त्याला पहिल्यापासून सवय, बॅट आला का कॉलेजवरून शाळेतून ती बॅट
अहो नाही गेला माय पुढं, मोया माय पुढे शायनिंग मारित होता बरं का. चालू होतं तशी लई सिक्स मारितो, जेव्हा लागली ना अशी हे गेली डोक्यालाच लागली. चांगली फिरवीत होता, अशी फिरवली फिरवली डोक्यालाच लागली, इतकं लाजलं माझ्या समोर. ताईचं चालू आहे भाजीपाला निवडायचं काम.
काढायची खेळायची सवय त्याला.
आज होता बाजार, <laughs> त्यानं खुर्ची फोडेली एकदा.
खुर्चीला मारली, खुर्ची तुटून गेली ती. लागली ती चुकून मारली म्हणजे.
मम्मी पप्पा चालले गाय पिळायला. मला लई बोर झालंय आज, मग आता मी पण चालले त्यांच्यासोबत. सगळे छोटे मोठे पोरं बसलेले.
मस्त रेडी झाले मी आणि आम्हाला जायचं आहे गणपतीला. आज अंगारक चतुर्थी आहे, तर मी, मम्मी, पप्पा, देवेन आणि मोया आम्ही चाललो आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाला पोहेगावला. तर पोहेगावला खूप मोठं मंदिर आहे गणपती बाप्पांचं, तर दर्शनाला चाललो आहे आम्ही. आणि सकाळी जाणार होतो पण देवेन आणि श्रेयश मनिका आम्हाला पण यायचं आहे. मग आम्ही कॉलेजवरून आल्यानंतर संध्याकाळी जाऊ. मग म्हटलं चालेल संध्याकाळी जाऊ. तर मग आता जायचं आहे आम्हाला. हे बघा मम्मी पण मस्त रेडी झाली आहे. चला बा, येते का तुम्ही दोघं? चतुर्थीमुळं किती ट्रॅफिक जाम आहे इथं. हे मंदिर आहे, खूप गर्दी असते. मोदक मोदक खायचं का?
हा, थांब ना.
प्रसाद दिला तुम्ही तर मला उपवास, मला नाही खाता येत.
दे.
आणि या मंदिरात प्रत्येक चतुर्थीला रक्तदान शिबिर आहे बघा इथं रक्तदान शिबिर म्हणजे ज्याला ब्लड डोनेट करायचं असेल ते इथं चतुर्थीच्या वेळेस करू शकता. पप्पांना इथं संजीवनीचे जे जुने फ्रेंड होते ते भेटले. आलोय आम्ही आता मंदिरात जाऊन आणि आता चंद्र ओवाळायचा आहे. म्हणजे मम्मी त्यांच्या गावात सगळीकडे अशी प्रथा आहे की तुळशी पुढं गणपतीची मूर्ती वगैरे ठेवून पूजा करायची, आरती करायची आणि मग तिथून पुढं जेवण वगैरे करायचं उपवास. मी पूजेसाठी ताट तयार करते. करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. जेवण करायचंय आता, भूक लागलेली आहे. जेवण वगैरे झालं आणि म्हटलं आता थोडा वेळ फिरू.
इकडं एक मोबाईल घेऊन बसली आणि एक इकडं मोबाईल घेऊन बसली. Digital India.
मला तर झोप येते पण देवे आणि श्रेयश बाहेर बसलेले असतात त्यांच्या मित्रांमध्ये. मग ते घरी आल्याशिवाय तर काही मला झोपता येत नाही, कारण मग परत मला दरवाजा उघडायला उठावं लागतं. मग ते आल्याशिवाय तर काही मी झोपतच नाही. पण आता घेणार आहे झोपून, कारण ते फोन करता बरोबर आल्यावर. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.